जय सद्गुरू मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सोयाबीनच्या सांडग्याची भाजी. अतिशय पौष्टिक आणि अतिशय उत्तम. कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो चिरून घेतलाय, कांदा चिरून घेतलाय, अद्रक लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे. पातेल्यामध्ये गरम पाणी आपण करून घेतलेलं आहे. आता बंद गॅस केल्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडं सोयाबीनचे सांडगे आपल्याला जितकी भाजी करायची तितके यामध्ये भिजत करायचे आहेत. तर तेल आपण कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण परतून घ्यायची आहे. आता अद्रक लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर ना मग आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कमीत कमी मसाल्यामध्ये जास्तीत जास्त उत्तम आपण भाजी करणार आहोत. यासाठी आपल्याला अगदी कमीच मटेरियल लागणार आहे. अतिशय वेगवेगळे आपण मसाले पण वापरणार आहोत आणि भाजी पण एकदम टेस्टी होणार आहे. तर हे मी खोबरं टाकलेलं आहे, जे मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलं. हे खोबरं पिवळ्या रंगाचं का आहे तर हे खंडोबाला गेल्यानंतर जे आपण खोबरं आणतो ते खोबरं आहे. मी भाजीसाठी वापरते, तुम्ही कशासाठी वापरता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मी अशाच विविध भाज्यांमध्ये टाकण्यासाठी त्यातला भंडारा काढून असे बारीक करून घेतलेला आहे. तर टोमॅटो कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. याला पण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर अशाच विविध रेसिपीज अपलोड आहेत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पाहायला विसरू नका. तर याच्यामध्ये घरगुती आपला इसूर टाकलेला आहे, जे काळं तिखट घरी बनवतो ते, आणि ह्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याचा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण पिळून सोयाबीनचे सांडगे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरल्यानंतर अशा पद्धतीची आपली भाजी तयार झालेली आहे. आणि या रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. तर बघू शकता अगदी मसालेदार, अगदी कमीत कमी मसाले वापरून जास्तीत जास्त उत्तम टेस्टी भाजी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ फुल वॉच केल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. Thank you.